खरी शिवसेना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाचीच, विधानसभा अध्यक्षांचा निकाल, खोपोलीत शिवसैनिकांचा जल्लोष. Gavchi Khabar Newsने या जल्लोषाच्या बातमीचा घेतलेला हा वृत्तांत. विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदे यांची शिवसेना खरी असल्याचा निकाल दिला आहे. निकालाबाबत खोपोली शहरात शिवसेना शिंदे गटाने फटाके फोडून आणि पेढे वाटून जोरदार घोषणाबाजी करीत जल्लोष केला आहे. शिवसेना फुटीनंतर खरी शिवसेना कोणाची या संदर्भात वाद सुरू असताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना एकनाथ शिंदे यांची असल्याचा निकाल बुधवारी संध्याकाळी दिला. त्यानंतर शिवसेनेचे कार्यकर्ते जल्लोष साजरा करीत असतानाच खोपोली शहर मध्यवर्ती कार्यालयाबाहेर हा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी खोपोली कर्जत खालापूर विधानसभा प्रवक्ते अमोल पाटील, शहर प्रमुख संदीप पाटील, शहर संघटक तात्या रिठे, संघटिका प्रिया जाधव यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या बाजूने निकाल देताना शिंदे गटाच्या 16 आमदारांना पात्र ठरवल्याच्या निर्णयाने शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे.
ज्या निकालाची संपूर्ण देशभरात आणि महाराष्ट्रभरात सगळ्यांना उत्सुकता होती, प्रामुख्याने शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना प्रचंड अशी उत्सुकता होती आणि खऱ्या अर्थाने 1 वर्ष 8 महिना जो काय निकालाला गेला तो ऐतिहासिक निकाल महाराष्ट्राच्या पटलावर विधानसभेचे सभापती अध्यक्ष नार्वेकर साहेब यांच्या वाचनातून तो निकाल आला, तो माध्यमांसमोर आज आहे, टीव्ही समोर आहे. खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांची. आज खऱ्या अर्थाने स्वर्गीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न ते वरून पाहत असतील की खऱ्या अर्थाने आजचा निकाल लागलाय आणि तमाम महाराष्ट्रातला शिवसैनिक, देशभरातला गर्व से कहो हम हिंदू आहे असा सगळा शिवसैनिक आज प्रचंड खुश आहे आणि प्रचंड आनंदी आहे की खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांची, खरी शिवसेना ही बाळासाहेबांची. आणि सगळे आमदार ज्यांनी काही आक्षेप घेतला होता असे सगळे आमदार पात्र ठरलेत. आता अपात्र कोण हे माध्यमांनीच बघा. त्याच्यामुळे शिवसेना ही आमची आहे आणि हा हिंदुत्वाचा लढा एकनाथ शिंदे साहेब आमच्या सगळ्या, आम्ही सगळे शिवसैनिक, इथले स्थानिक आमदार महेंद्र थोरवे, जिल्हा प्रमुख असतील, सगळे असतील, आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत आणि एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही सगळे सोबत आहोत. आजचा निकाल हा खऱ्या अर्थाने ऐतिहासिक आहे आणि तमाम शिवसैनिकांसाठी, हिंदू सगळ्या समाजासाठी आजचा निकाल हा खऱ्या अर्थाने अतिशय आनंदी आणि उत्साही आहे. आज आपण जर पाहत असाल तर खोपोलीमध्ये खोपोली शहराच्या वतीने हा जल्लोष करण्यात आलेला आहे.
शिवसेना जिंदाबाद! शिवसेना जिंदाबाद! जय श्रीराम! जय श्रीराम! जय.
महेंद्र शेठ थोरवे साहेबांचा. शिवसेना, शिवसेना. महेंद्र शेठ थोरवे साहेबांचा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा. महेंद्र शेठ आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.